राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्वच्छ, सुरक्षित पिण्याचं पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा महत्त्वाकांक्षी प्रयत्न सुरू आहे. मात्र विविध स्थानिक अडथळ्यांमुळे योजनेची अंमलबजावणी संथ गतीनं सुरू असून महिलांना आजही डोक्यावर हंडे घेऊन मैलोनमैल पाणी आणावं लागतंय. ठाणे जिल्ह्यात दोन हजार एकोणीसपासून सुरू झालेल्या जलजीवन मिशन अंतर्गत सातशे वीस योजनांची कामं प्रस्तावित करण्यात आली होती. यामध्ये चारशे वीस रेट्रोफिटिंग आणि तीनशे नवीन योजनांचा समावेश होता. एकूण सातशे पंधरा कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. परंतु चारशे शहाण्णव योजनांमध्ये विलंब होत असून चारशे एक्केचाळीस योजनातील ठेकेदारांवर कारवाई झाल्याचं समजतंय. दोन हजार एकोणीसमध्ये जिल्ह्यातील ग्रामीण कुटुंबांची संख्या दोन लाख चौतीस हजार सहाशे बारा होती. त्यावेळेला सहासष्ट हजार कुटुंबांना नळ जोडणी मिळाली होती. सध्याची कुटुंब संख्या वाढून दोन लाख एकसष्ट हजार दोनशे एकाहत्तर झाली असून प्रशासनाच्या म्हणण्यानुसार एक लाख सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आली आहे. मात्र अद्यापही त्रेसष्ट हजार सातशे चौऱ्याऐंशी कुटुंब नळ जोडणीच्या प्रतीक्षेत आहेत. योजनेच्या अंमलबजावणीसाठी वनविभागाच्या जागा, खाजगी मालकी हक्काच्या जमिनी, वीज बिलाची थकबाकी आणि पाईपलाईनसाठी जागा मिळवणं हे मोठे अडथळे ठरत आहेत. वन विभागाकडून एकशे चार जागांपैकी फक्त शहाऐंशी परवानग्या मिळाल्या आहेत. उर्वरित अठरा प्रस्ताव प्रलंबित आहेत. तसंच खाजगी मालकीच्या दोनशे त्र्याण्णव जागांपैकी सत्याहत्तर हरकती अजूनही सुटलेल्या नाहीत.